देशपांडे लिखित ऐसी माऊली होणे नाही, श्री ज्ञानदेवांचं अद्भुत चरित्र आज आपण ऐकणार आहोत. पान क्रमांक शहाऐंशी ते नव्वद. पहाटे विठ्ठलपंत गंगेवर गेले, गंगा स्नान केलं. काशी विश्वेश्वराच्या मंदिरात जाऊन शिवपिंडीवर बिल्व दलाचा अभिषेक केला. रुक्मिणी सुद्धा गंगास्नान आटोपून गाभाऱ्यात आली, मंत्र जपाला बसली. विठ्ठलपंत पूजा आटोपून गाभाऱ्यातून बाहेर येताना त्यांनी रुक्मिणीला पाहिलं. त्यांच्या मनात विचार आला की आळंदीला प्रस्थान ठेवण्यापूर्वी सद्गुरू श्रीपाद स्वामींचं पुन्हा एकदा दर्शन घ्यावं. म्हणून त्यांनी रुक्मिणीला मृदू स्वरात हाक मारली आणि म्हणाले, माझ्याबरोबर तू श्रीपाद स्वामींकडे येतेस का? काशी सोडण्यापूर्वी त्यांचे आशीर्वाद घ्यावेत असं माझ्या मनात आलं आहे. रुक्मिणीने लगेच हो म्हटलं आणि दोघेही श्रीपाद स्वामींच्या मठात गेले. विठ्ठलपंतांनी श्रीपाद स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. रुक्मिणींनी वाकून नमस्कार केला. विठ्ठलपंतांना पाहून श्रीपाद स्वामींना खूप आनंद झाला. त्यांनी विठ्ठलपंतांना जवळ बसवून घेतलं आणि अत्यंत प्रेमाने म्हणाले, चैतन्या, मला कल्पना आहे की संन्यासाश्रमातून गृहस्थाश्रमात पुन्हा प्रवेश करणं शास्त्राला धरून नाही. तरीही तू काळजी करू नकोस. तू स्थितप्रज्ञ वृत्तीचा आहेस, निष्काम कर्मयोगी आहेस. गीतेत आवर्जून सांगितलेलंच आहे की निष्काम कर्मयोगी भयमुक्त असतो. नेहाभिक्रमनाशोस्ति प्रत्यवायो न विद्यते, स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायतो त्रायते महतो भयात. दुसऱ्या अध्यायातला चाळीसावा श्लोक आहे. आपल्या अंतःकरणात सद्बुद्धीचा, निष्काम कर्मयोगाचा उदय एकदा का झाला की संसार भयापासून आपण मुक्त होतो. vittala, तू गीता तत्वज्ञान प्रत्यक्ष पचवलेला आहेस. तू जन्मसिद्ध आहेस. तुझी प्रज्ञा सूर्य तेजाहूनही तेजस्वी आहे. आळंदीत कदाचित तुला त्रास होईल, परंतु तो त्रास तुला अजिबात बाधणार नाही. रुक्मिणी तुझी पत्नी आहे, ती खंबीर वृत्तीची आहे आणि आपण तर संत वृत्तीचे आहोतच. बाहेरचा लोकक्षोभाचा अग्नी आपणच पाणी पिऊन विझवायचा असतो. तुम्हा दोघांचं कल्याण असो. श्रीपाद स्वामींचा आशीर्वाद घेऊन विठ्ठलपंत आणि रुक्मिणी दोघेही मठाबाहेर आले. मंदिरात आले आणि सर्वांनी आळंदीसाठी प्रस्थान ठेवलं. या चौघांचा हा प्रवास म्हणजे सहन सिद्धी प्राप्तीचाच प्रवास होता. सिद्धोपंत आणि उमाबाई यांना काशी यात्रा खूप समाधानकारकच वाटली. मुख्य म्हणजे गंगास्नान घडले आणि काशी विश्वेश्वराचं दर्शनही घडलं. विठ्ठलपंतांना आपल्या सोबत घेऊन सिद्धोपंत काशीहून निघालेत. वृद्धापकाळात काशी यात्रा घडली ती केवळ श्रीपाद स्वामींमुळे आणि त्यांच्याच आशीर्वादाने. रुक्मिणीचा प्रपंच नव्याने पुन्हा सुरू झाला ही कृतज्ञ जाणीव अंतःकरणात जपत सिद्धोपंत निघाले होते. परतीच्या प्रवासात त्यांच्या लक्षात आलं की विठ्ठलपंत अतिशय शांतपणे चालतायत. त्यांना प्रपंचात पुन्हा प्रवेश करणं खूप जड गेलं आहे हे त्यांच्या लक्षात आलंय. रात्रीचा मुक्काम सहसा मंदिरातच असायचा. गावातले लोक त्यांच्याभोवती जमा व्हायचे. तेव्हा गावकऱ्यांना कळायचं की हे नेहमीचे यात्रेकरू नाही आहेत. विठ्ठल पंतांविषयी माहिती कळली की गावकरी थक्क व्हायचे. एवढा मोठा सिद्ध पुरुष आपल्या गावात आला आहे याचं प्रत्येक गावाला अप्रूप वाटायचं. गावात गेल्यावर कुणाबरोबर ज्ञानचर्चा करायला मिळाली की विठ्ठलपंत प्रसन्न व्हायचे. रुक्मिणी सुद्धा त्या ज्ञानचर्चेत सामील व्हायची. संन्यासाश्रमातून पुन्हा प्रपंचात प्रवेश करताना मानसिक पातळीवर थकलेले विठ्ठलपंत या ज्ञानचर्चेमुळे पुन्हा ताजेतवाने व्हायचे. सिद्धोपंत हे सगळं अनुभवत होते. त्यांना एकच काळजी लागली होती की आळंदीकर मंडळी विठ्ठलपंतांना पुन्हा मानाने स्वीकारतील की नाही. आपण फार काळ राहणार नाही. जोपर्यंत आपल्या ताकद आहे तोपर्यंत काळ काहीसा सुसह्य होईल, पण त्यानंतर आपल्या या लेकरांचं काय होईल? विठ्ठलपंत हे परमहंस पदाला पोचलेले व्युत्पन्न ज्ञानी पुरुष आहेत, परंतु गावात कावळ्यांची संख्या अपरंपार आहे. ते या परमहंसाला टोचा मारून मारून त्याचं आयुष्य असह्य तर करणार नाहीत ना? आपल्या मनातली ही बेचैनी त्यांनी एकदा उमाबाईंनी सांगितली तेव्हा त्या म्हणाल्या, नाथ, जावई बाबू आपल्या बापू आपल्याला परत लाभलेत, परंतु आपल्या पश्चात रुक्मिणीचं कसं होणार ही काळजी मलाही लागली आहे. विठ्ठलपंत केवळ गुरु आज्ञेने आपल्याबरोबर आलेले आहेत. त्यांचं मन प्रपंचात स्थिर राहील की नाही, माझ्याही मनात तीच शंका घोंगावती आहे. आपण आता परमेश्वरावर भार टाकायचा आणि शांत राहायचं. आळंदीची वेस दूर दिसायला लागली तेव्हा सिद्धोपंतांच्या पायांना गती लावली. सहा सात मासांच्या नंतर सिद्धोपंत आळंदीला परतत होते. येतानाच इंद्रायणी स्नान करून सिद्धेश्वराच्या मंदिरात सर्वजण गेली. दर्शन घेतलं आणि अंगणात प्रवेश केला. तेव्हा रुक्मिणीच्या लक्षात आलं की केवळ दारातलीच तुळस सुकलेली नाही आहे, तर वृंदावनही कोणीतरी फोडलेलं आहे. रुक्मिणीच्या डोळ्यात अश्रू तरळले. ती धावत तुळशी वृंदावनापाशी गेली आहे. उमाबाईंना जाणवलं दरवाजातच आपला अपशकुन झालेला आहे. त्या लगबगीने घरात गेल्या. सर्वत्र धूळ साचलेली होती. गाडगी मडकी रिकामी होती. घरातल्या अनेक वस्तू लुबाडल्या गेल्या हे सुद्धा उमाबाईंच्या लक्षात आलंय. घरात आल्यावर सिद्धोपंत आपल्या नित्याच्या आसनावर टेकले. प्रवासाचा क्षीण असह्य झाला होता आणि शरीरात ताकदच नव्हती. ह्या जाणीवेने सिद्धोपंत क्षणात थकले.
त्यांनी उमाबाईंना हाक मारली आणि म्हणाले, उमे, आजपर्यंत आपण खूप तन्मयतेने संसार केला. गावचं कुलकर्णीपद मानाने सांभाळलं, चार पैसे हाताशी होते. मुख्य म्हणजे तेव्हा तारुण्य होतं. आता संध्याछायेची मला भीती वाटायला लागली आहे ग. घराची तर पार रया गेली आहे. आपण काशीला विठ्ठलपंतांना आणायला गेलो होतो हे गावकऱ्यांना मानवलेलं दिसत नाहीये. आपण बाहेर गावी गेलो तर आपले पूर्व घरी पूर्वी गाव सांभाळायचं, ते वैभवाचे दिवस संपले ग आता. बोलता बोलता सिद्धोपंतांना त्रास व्हायला लागला. उमाबाईंनी सिद्धोपंतांना झोपवलं आणि म्हणाल्या, नाथ, मला तुमचं बोलणं समजलंय. मला आता काळजी वाटत नाहीये. आपल्याला पहिलं तीर दिसायला लागला आहे. परंतु विठ्ठलपंत आणि रुक्मिणी अगदी तरुण आहेत. त्यांचं कसं होणार हीच काळजी मला लागून राहिली आहे. रुक्मिणी आत आली आणि आईच्या कुशीत शिरून रडायला लागली. म्हणाली, आई, गावकऱ्यांनी तुळशी वृंदावन फोडलं ग. माझ्या प्राक्तनाचा संदर्भ आता मला आता जाणवायला लागलेत बघ. उमाबाईंचे डोळे अश्रूंनी डबडबून गेले. उमाबाई आणि रुक्मिणी ह्या एकाच दुःखा दुःख नाण्याच्या दोन बाजू होत्या. दोघींच्याही वैभवाचे दिवस फिक्के व्हायला लागले होते. काशीहून परतल्यानंतर सप्ताह उलटून गेला होता. विठ्ठलपंत परतल्यापासून घरात राहिले नव्हते, ते देवळातच राहत होते. सिद्धोपंत तर या प्रवासानंतर इतके थकले होते की त्यांच्यातली सगळी ताकदच संपली होती. ते अंथरुणावरच झोपून राहायचे. उमाबाईंनी घर स्वच्छ करून पुन्हा नव्याने घर मांडलं. रुक्मिणींनी तुळशी वृंदावन पुन्हा बांधून काढलं. तुळशीचं नवीन रोप लावलं. उमाबाईंनी एक गोष्ट तीव्रतेने जाणवली होती की गावातले लोक पहिल्यासारखे आपल्याशी वागत नाही आहेत, आपल्याला दूर दूर ठेवतायत. वास्तविक उमाबाई म्हणजे गावाचं वैभव. प्रत्येक कार्यात त्यांना मान असायचा. पण गेल्या आठ दिवसात कुणीच त्यांची साधी चौकशी देखील केली नव्हती. उमाबाईंचं मन हिमपुटी झालं होतं. लेकीकडे पाहून ते मनचं दुःख गिळत होत्या. त्यांना खरी काळजी रुक्मिणीचीच लागली होती. विठ्ठलपंतांचं रुक्मिणीकडे सुद्धा लक्ष नव्हतं. काशीहून संन्यासाश्रम सोडून ते आळंदीत गृहस्थाश्रम स्वीकारण्यासाठी गुरु आज्ञेने जरी आले होते तरी त्यांचं मन प्रपंचात अजिबात नाही. ही खंत उमाबाईंना खूप लागून राहिली होती आणि या विचारांचा परिणाम एवढा तीव्र झाला की त्यांनी सुद्धा अंथरूण धरलं. रुक्मिणीची त्यामुळे तारांबळ उडाली आणि एक दिवस ती तिरीमिरीत उठली आणि सिद्धेश्वराच्या देवळात गेली. विठ्ठलपंतांच्या समोर उभी राहिली आहे. विठ्ठलपंत जपात तल्लीन झालेले होते. रुक्मिणीने विठ्ठलपंतांना गदागदा हलवून जाग केलं आणि म्हणाले, माझे आई बाप मायबाप खूप आजारी आहेत, तुम्ही घराकडे चला ना, मला एकटीला तर हे सहन होत नाहीये. रुक्मिणीच्या तोंडातून हुंदके बाहेर पडू लागले. विठ्ठलपंतांचं मन भरून आलं आणि ते चटकन म्हणाले, रुक्मिणी, तू रडू नकोस, मी येतो तुझ्याबरोबर, तू काळजी करू नकोस. विठ्ठलपंतांना घेऊन रुक्मिणी घरी आली.
चार दोन दिवस उलटले नसतील असतील, एके पहाटे सिद्धोपंतांनी प्राण सोडलाय आणि ती बातमी कळल्यावर उमाबाई क्षणभर देखील राहिलेल्या नाहीयेत. माय बाप एकदम गेले, हा धक्का रुक्मिणीला सहन झाला नाही. ती अक्षरशः पोरकी झाली. मायेचा दुवा निखळला होता. ह्या दुःखातून तीव्र वेदना ही होती की गावाने विठ्ठलपंत आणि रुक्मिणीला वाळीत टाकलं होतं. विठ्ठलपंतांनी संन्यासाश्रम सोडून ते पुन्हा गृहस्थाश्रमी झाले. हे धर्मविरुद्ध कृत्य आहे हे आळंदीच्या ब्रह्मवृंदांचं कठोर मत झालं होतं. आणि त्याची परिणिती अशी झाली की ह्या दोघांना गावात राहणं अशक्य झालं होतं. गावाने पूर्णपणे बहिष्कार टाकला होता. त्यांच्या कुठल्याही व्यवहार करायचा त्यांच्याशी नाही असा दंडक गावच्या धर्मसभेने टाकला आणि तो पाळणं बंधनकारक होतं. सूर्यालाच कोंडण्याचा तो एक प्रयत्न होता. कुलकर्णीपद हिरावून घेतलं होतं. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी यांची अन्नान्न दशा गावाने केली होती. दोघांनाही गावात राहणं जेव्हा अशक्य झालं तेव्हा विठ्ठलपंत रुक्मिणीला म्हणाले, आपण गावाबाहेर सिद्धबेट जे आहे तिथे पर्णकुटी बांधून राहूया. तो एकच मार्ग आता आपल्याला शिल्लक राहिलेला आहे. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी आपला राहता वाडा सोडून गावाबाहेर राहायला गेले. गावातल्या ब्रह्मवृंदांना हा आपला विजय वाटलाय. विठ्ठलपंत गावात भिक्षा मागायला जात आणि त्या भिक्षेवर ह्या ज्ञान सूर्याने आपला संसार सांभाळलाय. रुक्मिणाला तर गावातल्या सर्वच बायकांनी वाळीत टाकलं होतं. कुठल्याही समारंभाला तिला आमंत्रण नसायचं. जमेल तेवढा त्यांचा अपमान करायचा आणि त्यांचं जगणं अशक्य करायचं. हा जणू आळंदीतल्या ब्रह्मवृंदांनी विडाच उचलला होता. स्थितप्रज्ञ विठ्ठलपंतावर त्याचा काहीही परिणाम व्हायचा नाही, पण रुक्मिणी मात्र दिवसेंदिवस होरपळली होरपळली होती, होरपळत चालली होती. खूप वेळेला तिला लहानपणचे वैभवाचे दिवस आठवत. गावच्या कुलकर्ण्याची लाडकी लेक म्हणून संपूर्ण आळंदी गाव तिला जोजवायचं. इरकली परकर पोलका घालून हिंडणारी रुक्मिणी हा गावचा कौतुकाचा एकेकाळचा विषय होता. रुक्मिणीबाई रुक्मिणीला उमाबाई घेऊन सर्वत्र जायच्या आणि ह्या मायलेकींचं गावात सर्वत्र स्वागतच व्हायचं. ते वैभवाचे दिवस सांडले आणि आता हे एकाकी पोरकेपण आलं याची रुक्मिणीला खूप खंत वाटली. ती खूप उदास झाली. हा भाग आज आपण इथे संपवूयात. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय.